इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM network, Ichalkaranji news time, Vasundhara news, SM network, P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक असलेले उमेदवार अमोल दगडू भाटले हे आपल्यासोबत या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात की या निवडणुकीमध्ये आपले ध्येय धोरणे काय असणार आहेत.
तसं बघा, नमस्कार, <clears throat> मी अमोल दगडू भाटले. आज प्रभाग क्रमांक 3 मध्ये रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य याच्या समस्या प्रचंड प्रमाणात सुरू आहेत आणि प्रशासक राजवट असल्यामुळे आणि प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे भाग अत्यंत मागासलेपणामध्ये गेलेला आहे आणि त्याला काहीतरी करता येईल का? म्हणजे <clears throat> आज महिलांचा पाण्याचा विषय आहे. पाण्याचा विषय इतका गंभीर आहे की आज माता भगिनींना 8-8, 10-10 दिवसांना पाणी येते, पण त्यासाठी काय करायला लागते काय? आम्ही ज्यावेळेला आता तुम्ही एकदा आम्हाला साथ द्या, नक्कीच आम्ही येणाऱ्या काळात 2 दिवस आड पाणी आम्ही तुम्हाला देऊ आणि रस्ते, पाणी, लाईट, वीज, आरोग्य या सुविधा, मूलभूत सुविधा तर आम्ही नक्की पोहोचवूच, पण याच्या व्यतिरिक्त आम्हाला समाजात काय देता येईल का? याच्या विरुद्ध आम्हाला भागामध्ये काय नवीन करता येईल का? आज आमच्या तरुणांना व्यायामशाळा नाही आहेत, आज इथं वृद्धांना बगीचा नाही आहेत, अशा सुविधा काय तर असू द्यात, त्या आम्ही मार्गी लावण्याचं काम 100% करेन.
ह्या दाट वस्ती लोकसंख्या असलेल्या या प्रभागात ओपन पिचचे अनेक समस्या आहेत, त्याच्याबद्दल आपलं काय धोरण असेल?
आज ओपन पिचच्या पण समस्या आहेत, पण मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छितो, येणाऱ्या काळात ह्या तरुणांना जर तुम्ही संधी दिला तर या भागाचा कायापलट केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण ही युवा पिढीमध्ये एक ताकद आहे, ही विचाराची ताकद आहे आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेला धरून भागातल्या सगळ्या समाजातल्या घटकाला घेऊन जाऊन आम्ही काम करण्याचं प्रामाणिकपणे काम करणार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात फक्त जास्तीत जास्त तरुणांना तुम्ही संधी द्या, हे एक माझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याचा आणि माझ्यासारख्या प्रामाणिक तरुणाची सर्व पक्षातील वरिष्ठांना एक विनंती आहे.
13,000 ते 13,500 मतदारसंघ असलेल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपण कशा पद्धतीने कॅम्पेन हे राबवणार, की उमरा टू उमरा आपली कशी ओळख आणि कसं काम पोहोचवणार तुम्ही?
आज मी गेले 10 ते 15 वर्ष झाले या मतदारसंघामध्ये काम करतोय आणि माझं घर टू घर संबंध आहेत. आज लाईट नाही आली, पाणी नाही आलं, परत गटरी तुंबल्या, रस्त्याच्या अडचणी, या जरी काही जरी समस्या झाल्या भागातल्या लोकांच्या तरी मला कायम फोन येतात आणि मी त्यांचं घर टू घर, माता भगिनींचं माझं घर टू घर संबंध आहेत. आज 15,000चा वार्ड जरी असला तरी 10,000 नावं ही मला तोंडपाठ आहेत. म्हणजे माझं घर टू घर या संबंध या प्रभागामध्ये आहे. गणेश नगर सारख्या भागामध्ये मी काम केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, भाटलेमळा, दत्तनगर, विठ्ठलनगर, आंबेडकर नगरमध्ये असलेल्या समस्या मी सोडवलेल्या आहेत. त्यामुळं मला हा प्रभाग वेगळा काय नाही आहे आणि त्यामुळं मी घर टू घर लोकांच्या दारात गेल्यामुळं मला जड काय जाणार नाही आहे.
भविष्यात आपण नागरिकांनी आपल्याला नगरसेवक जर म्हणून निवडून दिलं तर आपल्यासमोर तीन अशी कोणती जी कामे असतील की ती प्रामुख्याने आपण कराल?
निश्चितपणे तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न मला विचारलेला आहे की तीन प्रामुख्याने प्रश्न कोणती, कारण आज महत्वाचा प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे. मी शब्द देतो, जर मला माता भगिनींनी जर नगरसेवक म्हणून मला महानगरपालिकेच्या सभागृहात पाठवलं तर एक वर्षाच्या आत मी इथं 2 दिवस आड पाण्याची समस्या पूर्ण करणार म्हणजे करणार, हा अमोल भाटलेचा शब्द आहे. आणि जर पूर्ण नाही झालं तर मी माझ्या नगरसेवक पदाचा राजीनामा मी माझ्या भागातल्या प्रभागातल्या लोकांना देणार की मी तुमच्यासाठी काम करण्याचा लायक नाही, कारण मी तत्परतेनं भागातल्या लोकांची कामं करणार म्हणजे करणार. जनसेवा हेच मी ब्रीद घेऊन जाणार आहे आणि लोकांची पोट तिडकीनं मी कामं करणार आहे. माझा जन्म जनसेवेसाठी झालेला आहे हे ब्रीद घेऊन मी समाजात तळागाळात असलेल्या शेवटच्या घटकापर्यंत असलेल्या प्रत्येकाला न्याय द्यायचं काम मी प्रामाणिकपणे करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आज माझ्या तरुणांना सदृढ बनवण्यासाठी व्यायामशाळा नाही आहेत. आज माझ्या वृद्धांना कुठं शांत अवस्थेत कुठं तर फिरावं म्हणून बगीचा नाही आहेत. अशा विविध आज रस्ते, पाणी, लाईट, वीज, आरोग्य यावर आता राजकारण आम्ही नाही करणार. या सुविधा तर आम्ही प्रशासनाच्या छाताडावर बसून पूर्ण करूच, पण याच्या व्यतिरिक्त आम्हाला राज्य शासनाकडून, केंद्र शासनाकडून ज्या काही निधी येतात, बाबा काहीतरी वेगळं काहीतरी करायच्या भूमिका आहेत, त्या सगळ्या निधी समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नगरसेवक म्हणून झालो तर निश्चितपणे पूर्णत्वात नेईल, हा माझा अमोल भाटलेचा शब्द आहे.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, एक सामान्य कुटुंबातलं उमदं नेतृत्व, एक कर्तृत्ववान म्हणून ज्यांच्याकडे या प्रभागामध्ये पाहिलं जातं असं अमोल भाटले हे या ठिकाणी आपल्यासोबत जोडले होते. मी त्यांना शेवटचा असा प्रश्न विचारेन की खरोखरच ह्या सामान्य कुटुंबातून आलेल्या आपण घरातून आलेला आहात, एक नागरिकांना या निमित्तानं आपण काय शब्द द्याल की जेणेकरून ते मी करून दाखवेनच, असा एक छोट्या याच्यामध्ये आपण सांगा.
100% मी एक सर्वसामान्य घरातला कुटुंबातला मुलगा आहे. मी माझ्या घरावर तुळशीपत्र ठेवून समाजकार्यामध्ये आलेलो आहे. माझ्या घरातल्या आई वडील, बहीण भाऊ, वहिनी असू देत, सगळ्यांनी मला तुम्ही समाजकार्यामध्ये फक्त उडी घ्या, लोकांची सेवा करण्यासाठी तुम्ही जे ब्रीद ठेवलेलं आहे ते ब्रीद तत्परतेने काम करा, यासाठी मला घरातल्यांनी सुद्धा फुल परमिशन दिलेलं आहे की आमचा मुलगा कुठं वाया जाणार नाही, कारण त्याच्या मनामध्ये फक्त जनसेवा हेच ब्रीद आहे, लोकांची सेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि निश्चितपणे मी सांगतो, मी नगरसेवकपदी विराजमान झाल्यावर एका वर्षाच्या आत भागाचा कायापालट करतो. एका वर्षाच्या आत जर मी नाही केलो तर मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे. हे मी समस्त प्रभाग क्रमांक 3 मधल्या समस्त माता भगिनींना, तरुणांना, असलेल्या माझ्या ज्येष्ठ वृद्धांना मी सांगू इच्छितो, फक्त मला एकदा संधी द्या. या संधीचं मी नाही सोनं केलो तर मी माझं नाव बदलून ठेवतो, एवढंच मी सांगतो.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, भागामध्ये करत असलेली सेवा ही माझी ईश्वर सेवा असेल किंवा जनसामान्यांची सेवा ही माझी कष्टाची आणि प्रामाणिक सेवा असेल, असं ब्रीदवाक्य घेऊन खांद्यावर ही पताका घेऊन मिरवणारे अमोल भाटले आपल्यासोबत जोडले होते. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.